नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती अंतर्गत आरोग्यसेवक 50% या पदासाठी जिल्हा परिषद सातारा यांच्यामार्फत समुपदेशन आयोजित करण्यात आलेले आहे. अर्थात तुम्हाला नियुक्ती पदस्थापना देण्याकरिता समुपदेशन आयोजित करण्यात आलेले आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून किती उमेदवार पात्र ठरलेले आहेत, किती उमेदवारांना या समुपदेशनकरिता हजर राहण्यास सांगण्यात आलेले आहे. तर पहा, जिल्हा परिषद अंतर्गत ही महत्त्वाची अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आरोग्यसेवक 50% हंगामी फवारणी कर्मचारी संवर्गातील पदभरतीबाबत माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांचे दिनांक 7/3/2025 रोजीचे आदेश व अवर सचिव ग्रामविकास व पंचायत राज विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडील जे काही पत्र आहे दिनांक 12/3/2025 रोजीच्या, या दोन्ही पत्रांचं समन्वय घेऊन या ठिकाणी आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी कर्मचारी संवर्गात राष्ट्रीय मलेरिया कार्यक्रमाअंतर्गत ज्यांनी 90 दिवसाचं जे काही अनुभव सर्टिफिकेट आहे, हंगामी फवारणी कर्मचारी म्हणून काम केल्याबाबतचा, या उमेदवारांची माननीय जिल्हा निवड समितीकडून मान्यताप्राप्त अंतिम निवड यादी या ठिकाणी जोडलेली आहे. सदर आरोग्य सेवक पुरुष 50% हंगामी फवारणी कर्मचारी या पदाची नियुक्ती आदेश समुपदेशन पद्धतीने माननीय कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 9 एप्रिल 9/4/2025 रोजी वार बुधवार रोजी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. ठीक आहे, तरी सोबत जोडलेल्या यादीमधील उमेदवारांनी उपरोक्त दिनांकास श्री छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, चौथा मजला, जिल्हा परिषद सातारा या ठिकाणी ठीक सकाळी 10 वाजता बिनचूक उपस्थित राहायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पहा, या ठिकाणी यादी देण्यात आलेली आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही PDF जी आहे ते डाउनलोड करून घ्या आणि या यादीमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचं आहे. आणि जर तुमचं नाव या लिस्टमध्ये असेल तर समुपदेशनकरिता दिनांक 9/4/2025 रोजी वार बुधवार श्री छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, चौथा मजला, जिल्हा परिषद सातारा या ठिकाणी ठीक सकाळी 10 वाजता उपस्थित राहायचं आहे. ठीक आहे, तर पहा, ही महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी नियुक्ती संदर्भात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे सातारा जिल्हा परिषद अंतर्गत. तर पहा, यामध्ये उमेदवारांचे नाव आहेत, त्यांचा बैठक क्रमांक, निकाल यादीतील अनुक्रमांक, मूळ जात प्रवर्ग, तसेच उमेदवारांचे नाव आणि किती गुण मिळालेले आहे ते तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी शो होत आहे. तसंच तुमचे जन्मदिनांक आणि या ठिकाणी रिमार्क अर्थात शेरा तुमच्या नावाच्या समोर देण्यात आलेले आहे, निवडीस पात्र. ठीक आहे, तर पहा, यामध्ये तुम्हाला तुमच्या नावाचा समावेश आहे का चेक करायचा आहे. एकूण 23 उमेदवार आहेत. ठीक आहे, सो लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. ओके, सो या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कमेंट्स करून विचारायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.